ऐसा दिलवाला मिल जाए तो घरवाली हो जाए महाराणी, अशीच तऱ्हा झाली. खूप सुंदर साडी आली, पहा काय सुंदर साडी आली आहे. आणि ताईंनी साड्यांची खरेदी आताच केलती, पण ताईंना काय राहवलं नाही. आता ब्लाऊज आपल्याकडून शिवून नेलते आणि ताईंनी साडी व्हॉट्सअपला पाहिली आणि पहिल्यांदा खरेदा खरेदीला आल्यात. कसं असतं, स्वतः कमवत असलं ना टेन्शनच नसतं. कशी आहे साडी मग, नादच खुळा. ताईंनी साड्या यात्रेसाठी खरेदी भरपूर केलत्या, पण साडीचा नाद करायचा नाही. काय साडी सुंदर आली आहे. आणि ही साडी आपली सेल झाली आहे, हिच्यामध्ये कलर पण आलेत. तुम्हाला माहिती आहे राणीताई साडी सेल झाल्याशिवाय जास्त काही खोलत नाही आणि खोलून पण दाखवत नाही.
मग इकडे
पहा काय सुंदर साडी आली आहे आणि ब्लाऊज पीस पहा काय अप्रतिम आलाय. छान अशी साडी आणि साडी सेल झाली आहे. तर मी ताईंना परमिशन घेऊन ताई साडी वेअर करू का, नेसून पाहू का?
हा.
ताईंची इच्छा आहे, इच्छा नाही माझी इच्छा होती पण त्यांनी पूर्ण केली. Thank you. मी आता साडी वेअर करून पाहणार आहे आणि कशी दिसते काय दिसते आणि आपल्याला हिच्यातले कलर पाहिजे तर व्हिडिओ सोडायची नाही आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं पहिल्यांदा.
कलर टाका.
तर पहा साडी वेअर पण केली, काय सुंदर दिसते, सुंदर तर आहेच. आणि त्याच्यावरती जाऊन पहा जी मिचू साडी असून तिला किती सुंदर असे बॉर्डर आले, डायमंड आलेत, न पडणारे डायमंड आहेत. किती कट बॉर्डर मस्त आली, फिनिशिंग खूपच. मी कौतुक काय करायचं, तुम्ही पण करायचं आता, असं राणीताईचं म्हणणं आहे.
खूपच छान दिसते साडी.
Thank you thank you. Sari new आहे, ट्रेंडिंग आहे आणि सध्याची खरंच ट्रेंडिंग साडी आहे, याच्यामुळे पटकन सेल होत आहेत साड्या. आले की साड्या सेलच होतात आपल्याकडे. तुम्हाला माहिती कट बॉर्डर पहा काय सुंदर दिसते. मॅडम कलर दाखवून घ्या. कलर आपल्याकडे आले पण आणि सहा सहा कलरचा कॅटलॉग असतो, तर आपण अवेलेबल कलर पाहून घ्यायचे. पहा सुंदर असा पिंक कलर अवेलेबल,
आहे.
मस्त दिसते साडी.
खूप छान पिंक कलर आहे.
पर्पल कलर एकदम मस्त. पार्टीवेअर साड्या खूप आहेत आपल्याकडे, कधी पण यायचं खरेदीला साडी तुम्हाला भेटणार, जशी पाहिजे तशी साडी आपण देणार. पर्पल कलर पाहून घ्या मॅडम, दाखवा.
ते नाही आहे त्यातले ना.
हा पण पहा एकदम स्मूथ, एकदम सुंदर साडी, पार्टीवेअर साडी. भरपूर साड्या साऱ्या आहेत आपल्याकडे, असं काही नाही. डिझाईन्स वेगळ्या मिळणार आहेत.
इथं चार्जिंगला लावलाय मोबाईल.
कट बॉर्डर पण आहे.
साडी नेस
हा पण पहा, पोस्टर पहा किती सुंदर साडी दिसते.
नेसून बघते साडी
साडी अगदी अप्रतिम पण आहे. तर ही साडी परत एकदा पाहून घ्या, पुनश्च साडी पाहून घ्यावे.
हा.
<laughs> साडी सेल झाली आहे, आपल्याकडेच आहे. ब्लाऊज आपणच शिवून देणार आहोत मॅडमला. तर वाट कसली पाहताय, खरेदीला पण या. आणि जी न्यू साडी आली ती मॅडम, ती पण आपली सेल झाली पाहिजे ना? सेल झाली साडी दाखव मॅडम.
हो.
ही पहा काठपदर साडी, तक्षशिला टाईपच आहे. वेली साडी आपण हिला बोललो होतो, ही साडी पण आपली सेल झाली आहे.
किती वाली ती?
किती सुंदर साडी आहे पहा. ओनली बाराशे रुपये आपण सेलिंग ठेवली आहे. आणि तुम्ही जास्त साड्या खरेदी केल्या मॅडम, ही पण साडी दाखवू की. हे साडीची प्राइस आपण ओनली बाराशे रुपये ठेवले. तुम्ही जास्त जर खरेदी केल्या तर ही साडी तुम्हाला बसणार आहे एक हजार पन्नास मध्ये. तर वाट पाहायचीच नाहीये, ज्यांची साडी खरेदीची वाट पाहायची नाही, ज्यांच्या घरातलं लग्न असेल त्यांनी पटकन यायचं व्हिजिट करायला आणि साडी घेऊन जायची. खूप सुंदर साडी आहे. आणखीन वेगवेगळ्या व्हरायटी पण आल्यात आपल्याकडे. पहा किती सुंदर वेली पॅटर्न आहे आणि एकदम म्हणजे त्यातला जो कलर आलाय नेव्ही कलर, येलो कलर वगैरे, तर वेलीमध्ये उठून दिसते फ्लावर डिझाईन मध्ये, एकदम मस्त वाटते साडी. तर येऊ शकता खरेदीला.
त्यांना दाखवलं.
ऑर्गेन्झाचा पण भरपूर स्टॉक आहे. त्या झाल्या दाखवून आता आपल्या. आणि क्लायंटला माहिती झालंय, नवीन नवीन साड्या असल्या की राणीताईचा व्हिडिओ पडणार म्हणजे पडणार, शंभर टक्के पडणार. वाव, पदर पहा एकदम जोरात आहे पदर. हे पाहून घ्या सुंदर असे वांगे आणि आमच्या ह्यांच्या मामांचा मळा पाहून घ्या. भाऊजाईंना भेटायचंय पण मलाच खूप घाई आहे. मी सगळ्या भाऊजाईंना भेटाय एकदा नक्की येणार आहे. पण वांग्याची असं सुंदर हे पहा वांग्याची बाग पाहिली आणि मला काय राहवलं नाही, मला पटकन एक व्हिडिओ करून घ्यावा. कशी दिसते वांग्याची बाग, मस्त आहे. उन्हाची पण इतकी छान आली. आमच्या वहिनी साहेबांनी चांगली जोपासली आहे. एकच वाफा आहे पण सुंदर असा <laughs> पाहून घ्या. पालक भाजी चालवली. अगदी शेतकरी विभाग बघा, शेती वगैरे मस्त आहे. एक छान अशी बाग जोपासली म्हणावं लागेल. तर पहा किती सुंदर वांगे आलेत, मला लागते तेवढेच घेतलेत. चार माणसांना किती लागते वांगे पाहून घ्या. आणि पालक भाजी पण घेतली. खूप दिवसांनी माझं येणं झालं आमच्या वहिनीकडे. वहिनी म्हणजे आमच्या ह्यांच्या मामांची मुलं, त्यांच्या बायका आमच्या वहिनी असं. तर पहा किती सुंदर झाड दिसतं. या वहिनीकडे या. शेतकरी म्हणतात आणि शेतकरी खरंच रॉयल शेतकरी म्हणतात, हे चुकीचं नाहीये. आणि आपल्याला आपलं शॉप सोडून जास्त फिरणं होत नाही, पण राहवलं नाही आणि वांग्याची बाग आणि मी व्हिडिओ घेणार नाही असं होणार नाहीये. तर मला पण पाहायचं आहे आपल्याला फिरून थोडासा. हे पहा नारळाचं झाड, छान असं नारळाचं झाड. हे मामांचे दोन घरं त्यांच्या, आणि इकडे पण आहेत, इकडचे पण दाखवा.
उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे म्हणून. अहो काय पाहताय, ट्रेंडिंग साडी ना हो, ट्रेंडिंगच साडी आहे. आणि पहा तुम्हाला बोलले होते राणीताई, जे तुम्ही मागणार तेच देणार. एका ताईला एक सारख्या बारा साड्या हव्या होत्या. बघा आपण त्यांना ह्या बारा पीस दिलेत आणि हट्ट पुरवलेला आहे. तुम्हाला साड्या हव्या असतील तर लवकर कॉन्टॅक्ट करायचा एक सारख्या आणि कितीही साड्या मागा.